नमस्कार, मी सुनीता, अनोखी चवमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण उन्हाळ्यामधली एक रेसिपी घेऊन आलेले आहे, कारण कडाक्याचं ऊन आहे आणि एकदम थंड काहीतरी खायला हवं, म्हणून मी आजची रेसिपी करणार आहे एकदम घट्ट दही कसं बनवायचं. त्यासाठी वेगवेगळ्या कृतीचा आपण हा व्हिडिओ शेअर करतोय, तर नक्की बघा. मग वेळ न घालवता आपण घट्ट दही कसं बनवायचं ते पाहूया. दही लावण्यासाठी मी काय केले ते एक लिटर दूध घेतलेलं आहे. हे मी गोकुळचं दूध घेतले. दूध तुम्ही कोणतंही घेऊ शकता, पण एकदम घट्ट दही हवं ना तर एखादं फुल क्रीमवालं दूध घ्यायचं. अगदी गाईच्या दुधाचं सुद्धा तुम्ही दही लावू शकता, दही लावू शकत नाही असं अजिबात नाही. आता काय करायचं, एखादा मोठा टोप घ्यायचा, त्याच्यामध्ये दूध आपल्याला चांगलं तापवून घ्यायचं आहे. पहिले पिशवी फोडून घेऊ आणि दूध तापवून घेऊ. आणि उन्हाळा म्हटलं की कसं दही खायला हवं किंवा ताक खायला हवं, असं थंड थंड खायला हवं, म्हणून म्हटलं दह्याचीच रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करूया. आता दूध छान आपण पिशव्या फोडून घेतलेलं आहे. आता दूध तापवून घेऊया. दुधाला खळकून आपल्याला उकळी आणायची आहे. पहिले उकळी आणू. दुधालाही आपली मस्त अशी खळकून उकळी आलेली आहे. आता दूध वरती यायला लागले की गॅस थोडा स्लो करायचा आणि चार ते पाच मिनटं दूध चांगलं खरपूस तापून घ्यायचं. दूध चांगलं तापल्यामुळं दही पण चांगलं लागतं. आता पहिले तापून घेऊया. दूध उकळी आल्यावर आपण चार ते पाच मिनटं तापवून घेतलं आणि थंड करून घेतलं, म्हणजे थोडंसं कोमट दूध ठेवायचं. दही जेव्हा लावायचं असतं ना त्यावेळी आपल्याला कोमट दूध हवं. थोडंसं बोट घालून बघायचं, हाताला थोडं जाणवतं ना कोमट आहे तर मग दही लावण्यासाठी योग्य हे दूध आहे. आता हे सगळ्या दुधाचं मी दही लावणार आहे. मग त्याच्यावरती जी काही साई आलेली आहे किंवा जी मलाई आहे ती काढून पुन्हा दुधामध्येच मिक्स करून घ्यायची. आणि याच्यामध्ये आपल्याला दही हवं आता लावण्यासाठी, तर मी ते दोन टेबलस्पून दही आहे त्याच्यामध्ये दूध ओतायचं आणि याची चांगली पेस्ट करून घ्यायची, म्हणजे फेटून फेटून घ्यायचं. पहिलं आता फेटून घेऊया. दही फेटून झालं की आता ह्या दुधामध्ये आपण टाकून घ्यायचं, म्हणजे सगळ्या दुधामध्ये एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. अशी पूर्ण अशी त्याची पेस्ट तयार करायची आणि मिक्स करून घेऊया. सगळं दही आपण दुधामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. आता का ज्याच्यामध्ये आपल्याला दही लावायचं आणि त्या भांड्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. मी ते स्टीलचा डबा आहे माझ्याकडे, असा चपटा डबा आहे, त्या डब्यामध्ये मी ओतून घेते. हा थोडासा पसरट आहे, छान दही लागतं याच्यामध्ये, छान असा वड्या पडतात त्याच्या, एवढं घट्ट दही लागतं. आता ह्याच्यामध्ये लावले तर पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं चमच्यानी आणि त्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि उरलेलं दहीसुद्धा आपण दुसऱ्या भांड्यामध्ये घेणार आहे, ते ते पण मी तुम्हाला पुढे दाखवते.
आता याला झाकण लावायचं आणि रात्रभर असं दही लागू द्यायचं, मग डायरेक्ट सकाळी बघायचं. आता ह्या डब्यामध्ये मी लावलेलं आहे, उरलेलं दही आहे ना माझ्याकडे असं छोटंसं बाउल आहे, तर त्याच्यामध्ये मी लावून घेणार आहे. जर तुमच्याकडे मातीची भांडी असतील ना त्याच्यामध्ये दही लावा, अजून थंड आणि छान होतं दही. याच्यावरही झाकण ठेवू. छोटासा कप आहे माझ्याकडे किंवा कुलड म्हणतो याला, त्याच्यामध्ये पण लावून ठेवलं. आता डायरेक्ट सकाळी बघूया. संध्याकाळी दही खायचं असेल तर सकाळी लावून ठेवायचं आणि जर सकाळी खायचं असेल तर रात्री लावून ठेवायचं. आपण आता सगळ्याचे झाकण काढून घेतलेलं आहे. दही तर इतकं छान आणि मस्त घट्ट लागलेलं आहे, बघूनच तोंडाला पाणी सुटते एवढं छान दही आहे. बघा मी पुढे घेऊन दाखवते किती छान लागले दही, एकदम घट्ट असं एकदम पांढरं शुभ्र अगदी लोण्यासारखं दिसतंय. आता आपण किती घट्ट लागले का चमच्याने किंवा उलटण्याने बघूया. मस्त उलटण्याने याच्या मी वड्या पाडून घेतलेल्या आहेत. थोडंसं दही तुम्हाला मी उचलून पण दाखवते. बघा किती मस्त घट्ट दही लागलेलं आहे. वाटतात की नाही असे छान वड्या, आणि एवढं घट्ट दही खायला पण छान वाटतं. आणि आपण कुलडमध्ये लागलेलं किंवा ह्या मोठ्या बाउलमध्ये मी दही लावून ठेवलं ते सुद्धा बघा किती घट्ट आणि छान लागलेलं आहे. तर नक्की अशा पद्धतीचं दही तुम्ही सुद्धा बनवून बघा, कारण उन्हाळा आहे तर नक्की बनवायलाच हवं. वेगवेगळ्या टिप्स आहेत, आपण हा व्हिडिओ शेअर केला तर नक्की बघा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
मग कशी वाटली तुम्हाला ही आजची रेसिपी? जर आवडली असेल तर ह्या उन्हाळ्यामध्ये नक्की बनवून खा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन आहे त्याच्यावरही क्लिक करा. असाच आपण पुन्हा भेटूया असाच एखादी उन्हाळी पदार्थ घेऊन. तोपर्यंत गुड बाय.